Rahaupdatenews.
धुळ्यात रेल्वेच्या ई तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या बारा लाखांची तिकिटे जप्त, चाळीसगाव रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल. धुळे रेल्वेच्या ई तिकिटांचा अवैधरित्या काळाबाजार करणाऱ्या धुळ्यातील एकावर आरपीएफ पथकाने कारवाई केली आहे. संशयिताकडून एकूण बारा लाख त्रेपन्न हजार आठशे साठ रुपये किमतीची दोनशे नव्याण्णव ई तिकिटे जप्त करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध रेल्वे कायद्यानुसार चाळीसगाव रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वेच्या सायबर सेल पुणे यांच्याकडनं प्राप्त झालेल्या इनपुटनुसार सयाजीस एक या धुळे शहरातील युजर आयडीवरून अनधिकृतरित्या रेल्वे आरक्षण तिकिटांचा काळाबाजार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानुसार वरिष्ठ मंडळ सुरक्षा आयुक्त भुसावळ यांच्या आदेशावरून आरपीएफ चाळीसगाव निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली धुळे चौकीच्या पथकाने धुळे शहर पोलिसांच्या मदतीने छापा टाकला. त्यामध्ये राजेंद्र सयाजी गांगुर्डे, वय अडतीस वर्ष, राहणार नवजीवन नगर, धुळे या संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले. त्याचा मोबाईल तपासणीत एकोणवीस आगामी प्रवासासाठीची व दोनशे ऐंशी संपलेल्या प्रवासासाठीची ई तिकिटे सापडली आहेत, ज्यांची एकूण किंमत बारा लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. हे तिकिटे त्याच्या मोबाईलद्वारे तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये कोणताही I R T सीची एजंट परवाना नव्हता. दरम्यान चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक उपनिरीक्षक राजेंद्र भामरे करीत आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.